नमस्कार मंडळी, स्वागत आहे आपल्या अनुवेद चॅनलमध्ये. तर आज आहे मदर्स डे. तर मदर्स डेच्या सर्वांना खूप खूप शुभेच्छा. तर मदर्स डे आहे म्हणून आज आम्ही आलेलो आहे गंगापूरला. तर आमच्यासोबत आई पण आलेली आहे आणि आता नानी पण आली होती आईंना भेटायला. तर इथे आम्ही त्यांना मदर्स डे विश करतो आहे तिघींना.
मी शिवांशचं गिफ्ट बघायला खूप एक्साइटेड आहे.
थांब मम्मी, सगळ्यांना देऊन टाकतो, जाऊ दे.
मला पटकन गिफ्ट दाखव शिवांश. दाखव.
केक कापताना दे.
परत परत.
थांबायचं का मग?
हे माझ्या दिदूचा पण गिफ्ट. दिदू, जय बाप्पा कर, जय बाप्पा कर.
साचू, जय जय बापा कर मम्माला, जय जय बापा कर.
अय, जय बाप्पा करताना ग पिऊ. जय जय बाप्पा. वा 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 वा.
बाय.
Thank you.
सगळ्यांना तिलाच घालायचं.
असं विश पण करायचं.
थांब ना. थांब थांब.
वा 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 वा.
परत घ्यायचा आणि
असं विश पण करायचं.
मला बाय.
ह्या बाई, ह्याला घाल.
आजीला
हे बघा, वेदिकानी मम्मीसाठी हे बनवलंय.
I love mom लिहायचं तर लव I mom.
अगं ते डोक्यात राहत नाही ना.
शिवासनी पण बनवलंय.
वा वा वा, छान.
मधी पाय ना, मधी.
अजून स्टिकर बनवले हे बाय.
तर इथं मुलांनी त्यांच्या मम्मींसाठी पण गिफ्ट बनवलं होतं, घरी तयार केलं होतं. घरीच केलं त्यांनी. घरी लाईट वगैरे नव्हती, पाऊस पण खूप होता. थोडासा लाईट नसली का, पाऊस येणार असला का थोडा अंधार राहतो, पण तरी ते बनवत होते. त्यांचा उद्योग चालू होता घरी. तर काय बनवलं ते मला नव्हतं माहिती, इथं आल्यावर बघितलं मी. तर त्यांनी असे क्राऊन बनवले होते प्रत्येकाच्या डोक्यावर असं. ह्या दोन्ही आज्यांसाठी पण बनवले होते त्यांनी. आणि रुद्रांशनी बघितलं हे काय करताय म्हणून तो त्याच्या मम्मीला पण घेऊन आला आणि त्याने पण विश केलं मदर्स डे.
वा वा वा.
ए, आता मी सगळ्यांना गिफ्ट देतो बरं का. हे बघ. हे बघ, हे बघ, ही स्टिकर.
जय जय बाप्पा कर देते मावशी.
अरे बापरे, शुकाचरा.
आता कोणीच काढायचं नाही.
वेदिकाचा ग्रीटिंग.
माझ्या मम्मीसाठी गिफ्ट वाचून दाखवतो. Happy
तिच्या मम्मी समोर.
Happy Mother's Day.
जवळ जा.
Happy Mother's Day from Shivansh and Raghav. Note. Thank you for giving me this world and my brother. This heart is for you, for your love. Blue for giving me this world. Green for Red for giving me love.
लव घे त्याचा.
आणि
ग्रीन ग्रीन फॉर का?
मला खाऊ घालायचं.
खाऊ घालायचं.
Drawing for my mother. He mummy, ही राघव आणि हा मी.
छान. टाळ्या.
पप्पा तुझे.
Very good. Very nice.
कसं आहे मी दाखवते तुम्हाला.
हा.
असं Mother Day from Shivansh and Raghav.
म्हणजे
इथं नोट आहे, आलो इथं नोट आहे, तुम्हीच वाचून घ्या. आणि ही ड्रॉइंग आहे, इथं ड्रॉइंग आहे एक, इथं राघव, हा मम्मी आणि ही मी, आणि इथं लिहिलेलं आहे I love my mom.
जरा मुलांनी आणि आम्ही विश केलं आमच्या आयांना. आणि तर आता मसाले भाताचा प्लॅन आहे. तर मम्मीच्या हातचा मसाले भात सर्वांनाच खूप आवडतो. तर म्हटलं चला आज रेसिपी बघू तिची. तर आता किती 10 ते 12 लोकांचा मसाले भात बनवायचा होता. तर शक्यतो आम्ही कुकरमध्येच करतो, पण मग आता जास्त क्वांटिटीमध्ये होता म्हणून मग आता पातेल्यात करते मम्मी. तर अशी सर्व तयारी केलेली आहे भाताची. आणि आम्हाला नंतर केक कटिंग पण करायचं आहे. तर मुलांनी केक आणला होता, प्रत्येकाकडून थोडे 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 पैसे जमा करून आमच्यासाठी केक आणला होता. तर आता मम्मीने इथं तेल टाकलेलं आहे, आले लसूण पेस्ट टाकली आहे, त्याच्यात थोडेसे तमालपत्र, लवंग वगैरे घेतलेली आहे 2-3, आणि शेंगदाणे वगैरे टाकले. ॲक्च्युली थोडंसं याच्यात मागे पुढे झालं, ती व्हिडिओ काढत होती त्याच्यामुळे ती पण थोडीशी गोंधळून गेली. कांदा परतायचा होता पण ते लक्षातच नाही आलं. मग कडीपत्ता वगैरे ते परतल्यानंतर कांद्याचं लक्षात आलं, मग त्यानंतर तिने कांदा टाकला. नाही तर सर्वात पहिले आधी कांदा परतायचा असतो, पण ते व्हिडिओ काढत होते त्याच्यामुळे तिची थोडंसं गडबड होऊन गेली. तर अशा प्रकारे सर्व मटेरियल टाकून घेतलं की व्यवस्थित ते परतून घ्यायचे सर्व. आणि तिकडे पाणी गरम करत ठेवलं होतं जेणेकरून भाताला लवकर उकळी होईल. आणि गरम पाणी करून ठेवलं की लवकर उकळी होते, लवकर भात शिजतो. तर इकडं मसाले काढले होते तिने, हळद, लाल मिरची, काळा मसाला ते टाकून पण व्यवस्थित परतून घेतलं. कांदा, टोमॅटो आपल्याकडे म्हणजे जेवढे मटेरियल असेल तेवढे कापून आपण ते त्याच्यात टाकू शकतोय. पण आम्हाला सर्व कोणाला कोणाला आवडत नाही जास्त मटेरियल, त्याच्यामुळं फक्त कांदा, टोमॅटो आणि सोयाबीन सगळ्यात जास्त आवडतं मुलांना, त्याच्यासाठी सोयाबीन टाकले होते.
तर अंदाजानुसार मिरची मसाले टाकल्यानंतर मीठ टाकलं आणि इथं तांदूळ परतून घेतला आहे सर्व का मसाल्यामध्ये. आणि त्यानंतर आपण जे गरम पाणी केलेलं होतं ते टाकलं आणि शिजत ठेवला भात. तर नॉनव्हेज किंवा आंबारस करायचा होता, पण आईंना मम्मीच्या हातची लसणाची चटणी खूप आवडते, तर त्या म्हणे तुम्ही लसणाची चटणीच करा. तर मग मम्मी छान लसणाची चटणी केली, खूप सुंदर लागते ती पण. त्याची पण रेसिपी टाकेल मी एखाद्या दिवशी. भाकरीसोबत तर खूपच मस्त लागते.
साचू. तर आता आम्ही ना जेवायला बसलोय. सगळे सगळे नाही आहे, थोडेसे बाहेर आहे. साचू, साचू, साचू.
तर आता ना आम्ही दुपारी संध्याकाळी गंगापूरला आलो होतो, जेवण वगैरे झालंय आणि आता आम्ही मदर्स डेचा केक कापणार आहे सर्व महिला मिळून.
सर्व मदर.
तर आजचा केक आमचा आमच्या लहान मुलांनी आणलेला आहे.
मेकअप चालू आहे.
मध्ये जायला पाहिजे होतं.
तिने नाही ऐकलं ना.
काय? मी हिला मॉम
म्हटलं जाऊ दे त्या पोरींच्या हाऊस.
नुसतं मॉम टाकलं.
ए पिऊला बोलव ना, पिऊला.
पिहू.
काय छान साड्या होत्या साड्या. हे बघ, विश करायचे. ए, अगं या ना माग दिव्या.
नका नका. ते बनवायचे आधी काय बनवले? मोठी तर बनवायचे.
व्हिडिओ काय?
मामा कशी बस.
अहो, तुम्ही फोटो काढा हो.
रामेश्वर मामा बोलू का? माझा फोन घे बाई.
त्याला काय एवढं
बाद झालं.
नाही, मला घालायचं. आणि किती नमकीन बनवलंय. ए नाही झालं पहिले.
हे घ्या पटकन
हे धरा.
वहिनी, हात लावा, ते ठेवा वर. पोरांनी बनवले घरी.
अगं हात लाव दिव्या, कविता काय रुपाली.
Happy Mother's Day all mother.
आता टाळ्या वाजवायच्या. Happy birthday.
एक नंबर.
तर इथं केक वगैरे कापला.
दोन काढले दोन.
तर लहान मुलांना हौस म्हणून केक कटिंग केली. ॲक्च्युली करतातच मदर्स डे, फादर्स डेला वगैरे. तर सेलिब्रेशन केलं आहे. तर आम्ही सर्व आया, ह्या आमच्या आया, त्याच्या मागे आम्ही उभे राहिलो आहे, त्यांची मुलं आणि आमच्या हातात आमची मुलं, असे सर्वांनी मिळून फोटो काढला आहे छान.
हा, हाय करा. व्हिडिओ बंद कर.
उद्या अजून बर्थडे सेलिब्रेशन.
नाही,
हां,
उद्या काय? पण तू काय लगेच ब्लॉग नाही टाकणार उद्या, म्हणजे नवीन विषय.
तर रोज काढला तर रोजच्या रोज पडतो. चला येऊ का एव्हरीबडी?
चला तर आता आजचा ब्लॉग इथेच एंड करतो. तर आमच्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. नंतर आम्ही छान असे फोटो काढले होते, ते शेअर केलेले, ते नक्की बघा. Bye bye.